चंद्रपूर अत्याचार प्रकरणातील आरोपीला स्थानिक नेते वाचवतायत का? गृहमंत्री फडणवीसांचे गंभीर आरोप. चंद्रपूर अत्याचार प्रकरणातील आरोपीला पळून जाण्यात स्थानिक नेत्यांनी मदत केल्याचा गंभीर आरोप उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री devendrafadnavis यांनी केला आहे. चंद्रपूरमध्ये एका शिक्षकाने विद्यार्थिनीला गुंगीचं औषध देऊन तिच्यावर अत्याचार केला. आरोपी शिक्षक अमोल लोढे हा युवक काँग्रेसचा शहराध्यक्ष असून त्याला पोलिसांकडून अटक करण्यात आली आहे. आणि याबद्दल बोलताना उपमुख्यमंत्री devendrafadnavis म्हणाले की चंद्रपूर अत्याचार प्रकरणातील आरोपीने अतिशय वाईट पद्धतीनं मुलींचं शोषण केलंय. तो फरार होता, पण त्याला अटक करण्यात आली आहे. पोलिसांकडून त्याच्यावर कडक कारवाई करण्यात येईल. त्याला कठीणात कठीण शिक्षा देण्यात येणार आहे. त्याला काही स्थानिक नेत्यांनी पळून जाण्यास मदत केल्याची प्राथमिक माहिती पुढे आली आहे. परंतु अशा प्रकरणात पक्ष वगैरे मी बघत नाही, आरोपी हा आरोपी असतो, त्यामुळे त्याच्यावर आणि त्याला मदत करणाऱ्यांवर कडक कारवाई केली जाईल. यामध्ये अधिकचे साक्षीदार आहेत का हे सुद्धा पाहिलं जाईल, असंही ते म्हणाले आहेत. पुण्यातील स्कूल बसमध्ये झालेल्या अत्याचाराच्या घटनेवर बोलताना ते म्हणाले, पुण्यात एका बस ड्रायव्हरने चुकीच्या जागी स्पर्श केला. मुलीच्या पालकांनी याबाबतची तक्रार दिल्यावर इतर मुलींची चौकशी करण्यात आली. त्यावेळी आरोपीने आणखीन एका मुलीला देखील असा स्पर्श केल्याची माहिती पुढे आली आहे आणि त्यामुळे त्याच्यावर पॉक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे, अशी माहिती त्यांनी दिली.
लोंढे म्हणून एक राहुल गांधी विचार मंच या नावाने काँग्रेसची संघटना चालवतो, ज्याच्या घरी काँग्रेसची नगरसेविका आहे, त्यांच्याच घरी काँग्रेसचं जिल्ह्याचं पद आहे. त्यांनी त्या ठिकाणी शाळेमध्ये मुलींचं लैंगिक शोषण केलं आणि म्हणून त्याला आता फरार होता पण अरेस्ट करून आणलेला आहे आणि त्याच्यावर कारवाई करण्यात येत आहे. अतिशय वाईट पद्धतीनं हे शोषण त्या ठिकाणी त्यांनी केलेलं आहे. त्याच्यावर कडक कारवाई ही पोलिसांच्या वतीनं निश्चितपणे केली जाईल आणि जे जे काही कठीणात कठीण शिक्षा आहे ती शिक्षा ही त्याला देण्यात येईल.
सर, याच्यामध्ये तो अकोल्याला पळून गेला होता, काही स्थानिकांनी त्याला पळून जाण्यास मदत केली असं.
पुणे में जो दो बच्चियों के साथ में हुआ उसके बारे में?
आता पोलिसांच्या प्राथमिक चौकशीत असं लक्षात येत आहे की स्थानिक काही नेत्यांनी त्याला पळून जाण्यात मदत केलेली आहे. तथापि अशा प्रकारच्या घटनांमध्ये काही पक्ष वगैरे मी बघत नाही, त्याच्यामध्ये आरोपी आरोपी असतो, त्यामुळे अशा आरोपीवर कट्टर कारवाई, कडक कारवाई केली जाईल आणि त्याला मदत करणाऱ्यांवरही कारवाई केली जाईल.
सर,
पुन्हा
याच्यामध्ये आणखी काही विक्टीम होऊ शकतो? एकच विक्टीम आहे की आणखी काही विक्टीम?
नाही, याची तपासणी चाललेली आहे. याच्यामध्ये अधिकचे विक्टीम आहेत का हे बघितलं जात आहे आणि त्या संदर्भात सगळी माहिती ही आपल्याला लवकरच देण्यात येईल.
पुणे में जो दो बच्चियों के में अत्याचार हुआ है, क्या कहेंगे उस पर?
पुण्यामध्ये स्कूल व्हॅनमध्ये एका ड्रायव्हरने मुलींना इनअप्रोप्रिएटली त्या ठिकाणी टच केलेला आहे, चुकीच्या ठिकाणी टच केलेला आहे. एका मुलीच्या पालकांनी ज्यावेळेस अशा प्रकारचा FIR दिला त्यानंतर लगेच इतर मुलींची चौकशी झाल्यावर अजून एक मुलीला त्यांनी अशाच प्रकारे टच केला आहे इनअप्रोप्रिएट ठिकाणी आणि इनअप्रोप्रिएट पद्धतीनं, हे लक्षात आलं आणि म्हणून त्याच्यावर पॉस्को अंतर्गत गुन्हा दाखल केलेला आहे. आणि आपल्याला माहिती आहे पॉस्को अंतर्गत अशा प्रकारचा जो ऑफेन्स असतो त्याला रेपच्या संज्ञेमध्ये त्या ठिकाणी पकडलं जातं आणि म्हणून तशा प्रकारचे ऑफेन्सेस हे त्याच्यावर लावलेले आहेत. कडक कारवाई करण्यात येते आहे. संस्था चालकांना देखील बोलवलेलं आहे, त्यांचा काही त्याच्यामध्ये दोष आहे का हे देखील तपासण्यात येईल. आणि सगळ्या संस्थांना देखील हे सांगण्यात येत आहे की तुमच्या तुमच्या संस्थांचे जे काही त्या ठिकाणी ट्रान्सपोर्टेशनचे वेगवेगळे मोड्स आहेत त्याच्यामध्ये सेन्सिटायझेशन करणं आणि त्याचे ड्रायव्हर्स किंवा इतर कोणी त्याच्यामध्ये जो स्टाफ असेल तो योग्य आहे की नाही हा बघितला गेला पाहिजे, अशा प्रकारे सांगण्यात आलं.
Bureau report, SBN Marathi, Nagpur.